तर मंडळी, आता आपण आलोय पुण्यातील दगडूशेठ गणपतीला. परंतु तुम्हाला त्याचा मागचा इतिहास माहिती आहे का? तर चला आपण तो थोडक्यात जाणून घेऊया. दगडूशेठ हे पुण्यातील एक प्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजे त्यांची राहण्याची जुनी इमारत. दगडूशेठ यांना समाजात खूप मान होता, म्हणून त्यांना श्रीमंत ही पदवी देण्यात आली होती. दगडूशेठ हे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असल्यामुळे ब्रिटिशांनी देखील त्यांना नगरशेठ ही पदवी देऊन त्यांचा सन्मान केला होता. सगळं व्यवस्थित चालू होतं, परंतु एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पुण्यात आलेल्या प्लेगच्या आजारामुळे दगडूशेठ हलवाईंचं एकुलता एक मुलाचं निधन झालं. या घटनेमुळे ते स्वतः व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई हे दोघं खचून गेले. त्यावेळी त्यांचे आध्यात्मिक गुरु माधवनाथ महाराज यांनी त्यांना आधार देत सांगितलं की तुम्ही दत्ताची व गणपतीची मूर्ती दत्तक घ्या व त्यांचं मुलाप्रमाणे संगोपन करा. व असंही सांगितलं, जसं मुलं मोठं होऊन आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करतात, तसं ही दोघं दैवत तुमचं नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची संगमरवरी मूर्ती व गणपतीची कुंभाराकडून मातीची मूर्ती बनवून घेतली व स्थापना केली. या गणपतीची स्थापना लोकमान्य टिळकांच्या हस्ते झालेली आहे. यावेळी बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, काका हलवाई, नारायणराव भाजीवाले, नारायणराव भुजबळ व सरदार परांजपे यांसारख्या अनेक मोठ्या व्यक्तींची हजेरी होती. दगडूशेठ हलवाईंनी स्थापन केलेल्या गणपतीची परंपरा पुढे नागरिकांनी सुरूच ठेवली. तर हा आहे या मागचा इतिहास. परंतु तुम्हाला माहिती आहे का, पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपतीच्या तीन मूर्त्या आहेत. मंदिरात असलेली मूर्ती ही तिसरी असून त्याआधीच्या दोन मूर्त्या कुठं व कोणत्या आहेत त्याबद्दल आपण आता जाणून घेऊ. त्यातली पहिली मूर्ती अठराशे त्र्याण्णवमध्ये दगडूशेठ हलवाईंनी बनवून घेतली ती हीच मूर्ती आहे. ती मूर्ती कालांतराने जीर्ण झाल्यामुळे पुण्यातील शुक्रवार पेठेतील मारुती मंदिरात ती मूर्ती ठेवण्यात आली व त्यानंतर अकरा मारुती चौक मंडळ हे त्या मूर्तीचा उत्सव साजरा करू लागले व ती मूर्ती आजही अकरा मारुती चौकमध्ये आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती अठराशे शहाण्णवमध्ये तयार करण्यात आली व तिची स्थापना केली. नंतर ती मूर्ती बरंच वर्ष मंदिरात बसवली व नंतर मंदिराच्या अमृत महोत्सवी वर्षी मंडळाने निर्णय घेतला की आपण मंदिरासाठी नवीन मूर्ती तयार करून व नंतर ही मूर्ती पुण्यातील कोंढवा इथं पिताश्री वृद्धाश्रममध्ये ठेवण्यात आली व नंतर तिथं मंदिर बनवून तिची सेवा करण्यात येते. व मंडळाने तिसरी मूर्ती एकोणावीसशे अडुसष्ट साली मूर्तिकार पंडित नागलिंगाचार्य शिल्पी यांच्याकडून बनवून घेण्याचा निर्णय घेतला. मंडळाने आधी शिल्पींना मूर्तीचं स्केच बनवायला सांगितलं व त्यांनी ते बनवून मंडळाला दाखवलं. मंडळाला आवडलं व त्या स्केचवरून शिल्पींनी एक फुटाची मूर्ती तयार करून घेतली व मंडळाला दाखवली.
व मंडळाच्या सहमतीने शिल्पींनी त्या मूर्तीवरून चार फुटाची मूर्ती बनवण्यास सुरुवात केली व त्या मूर्तीचं मानधन रुपये एक हजार एकशे अकरा असं ठरलं. ही मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली असून या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीच्या सोंडेवरील डिझाईन व या मूर्तीचे काचेचे डोळे आणि मुकुटावर समोर असलेले कीर्तिमुख. शिल्पींनी प्रथमच याची सुरुवात केली व नंतर बाकीचे मूर्तिकार याचा वापर करू लागले. मूर्तीचे काम चालू असताना तीनशे साठ वर्षांमध्ये एक हटके असा अष्टग्रह योग आला होता. शिल्पी हे मूर्तिकारसोबत ज्योतिषशास्त्राचे देखील अभ्यासक होते, म्हणून त्यांनी या हटके योगावर पाच यंत्र सिद्ध करून घेतले. ती पाच यंत्र म्हणजे एक गणेश यंत्र, दोन विश्वकर्मा यंत्र, तीन गायत्री यंत्र, चार कुबेर यंत्र, पाच महालक्ष्मी यंत्र. शिल्पींचं असं म्हणणं होतं की हे पाच यंत्र जर या मूर्तीच्या पोटात स्थापन केले तर ही मूर्ती जगभरात प्रसिद्ध होईल व तिची भरभराटी होईल. शिल्पींचे म्हणणे मंडळाने ऐकले व त्या यंत्राची स्थापना मूर्तीमध्ये केली व नंतर ती मूर्ती मंदिरात बसवली व ती मूर्ती आता जगभरात प्रसिद्ध आहे व भक्तांची नवस देखील पूर्ण होतात. असा आहे या मूर्तींचा इतिहास. तर हे आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. याचा कालांतराने ट्रस्टमध्ये निर्माण झालेलं आहे. हे ट्रस्ट सामाजिक कार्यामध्ये देखील अग्रेसर आहे व विविध सण इथं मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. हे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे व इथं नवस देखील पूर्ण होतात. व मंडळी, हे तेच मंदिर आहे ज्याच्या मूर्तीची स्थापना स्वतः दगडूशेठ हलवाईंनी केली होती व ही त्यांची आधीची राहण्याची इमारत होती. मंडळी, तर दगडूशेठ हलवाईंच्या पत्नी, त्यांचे गुरु व त्यांचे स्वतःचा फोटो आहे. तर मंडळी, हा होता पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमधून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच आणखी एका नवीन महत्त्वाच्या गणपतीसोबत.